राज्यातील झोमॅटो, स्विगी अशा प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्या गिग वर्कर्सची संख्या भविष्यात वाढणार असून सरकार त्यांच्यासाठी स्वतंत्र कायदे निर्माण करणार असून त्याच्या मसुद्यावर सध्या काम सुरू आहे. त्याद्वारे या कामगारांना सामाजिक सुरक्षा देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, अशी माहिती कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी आज विधान परिषदेत दिली. विरोधी पक्षांनी नियम दोनशे साठ अन्वये मांडलेल्या प्रस्तावावरील चर्चेला ते आज उत्तर देत होते. संघटित कामगारांपेक्षा असंघटित कामगारांची संख्या वाढलेली असून त्यांच्या कल्याणाकरता राज्यात अडुसष्ट व्हर्च्युअल बोर्डची रचना प्रस्तावित आहे. त्या दिशेने त्यांची नोंदणी, त्यांची सामाजिक सुरक्षा यांचा विचार करून त्यांना न्याय देण्यासाठी काम सुरू असल्याची माहिती फुंडकर यांनी दिली. बोगस माथाडी कामगार प्रकरणी सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही. जे कोणी अधिकारी या प्रकरणी दोषी असतील त्यांची एस I टीमार्फत चौकशी केली जाईल, याचा पुनरुच्चार फुंडकर यांनी सभागृहात केला. राज्यातील शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण खतं आणि बी बियाणांचं वितरण सुनिश्चित करण्यासाठी कृषी विभागामार्फत विभागस्तरावर एक, जिल्हा स्तरावर पाच तसंच तालुका स्तरावर छप्पन्न अशी एकूण पासष्ट पथकं आणि तक्रार निवारण कक्षांची स्थापना करण्यात आल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या चर्चेला उत्तर देताना दिली. बोगस बियाणं आणि खतांसंदर्भात तक्रारी प्राप्त झाल्यानंतर संबंधित पुरवठादार आणि विक्रेते यांच्या गोदामांवर छापे घातले गेले आणि या प्रकरणी फौजदारी कारवाई करण्यात आल्याची ग्वाही कोकाटे यांनी दिली. राज्यात ए आय आधारित कृषी धोरणाच्या अंमलबजावणीसाठी पाचशे कोटी रुपयांची प्राथमिक तरतूद करण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली. केंद्र आणि राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांच्या अंमलबजावणीत गतिमानता आणि पारदर्शकता आणण्यासाठीच फार्मर I D अर्थात शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य करण्यात आले आहेत. कोणत्याही शेतकऱ्याला लाभापासून वंचित ठेवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला नाही, असं कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलं. आतापर्यंत राज्यात एक कोटी सहा लाख एकाहत्तर हजार नऊशे पाच शेतकऱ्यांनी या ओळखपत्रासाठी नोंदणी केली असून त्यापैकी एक कोटी पाच लाख बेचाळीस हजार दोनशे पस्तीस इतके फार्मर I D तयार आहेत, अशी माहितीही कोकाटे यांनी दिली.